तोडकर साहेब, मागील दोन तीन दिवसापासून ढगाळ वातावरण आणि गरमीमध्ये बी भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे, तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील?
बरोबर. नक्कीच. आज तीन डिसेंबर आपण पाहतोय राज्यामध्ये काही ठिकाणी प्रचंड प्रमाणात ढगाळलेलं वातावरण झालेलं आहे आणि सध्या अहिल्यादेवीच्या राहुरी परिसरामध्ये दक्षिण भागामध्ये हलक्या शितोड्यांना सुरुवात झाली आहे.
हम्म. हम्म.
पुण्याच्याही तुरळक भागांमध्ये, साताऱ्यामध्येही, वाई वगैरे भागांमध्ये हलक्या पावसाला सुरुवात झालेली आहे.
हम्म.
आणि जो अंदाज आपण दिला होता की हा पाऊस पंचवीस टक्के कॅपॅसिटीचा आहे, म्हणजे जी तीव्रता परतीच्या पावसामध्ये आपल्याला नव्वद शंभर टक्के पाहायला मिळाली आहे त्या तुलनेमध्ये हा मोजका आहे.
हम्म. हम्म.
हलके बारीक शितोडे तुटतील आणि वातावरण हे अस्थिर आहे, टिकणार नाहीये.
हम्म.
आणि सगळ्यात मोठी कंडिशन याच्यामध्ये सांगितलेली पाऊस इतका आभाळ येऊनही कमी पडण्याचं, कारण की याच्यामध्ये ह्युमिडिटी नावाचा जो प्रकार आहे तो बिलकुल नाहीये, पाहिजे तेवढा पोषक नाहीये.
हो. हम्म. हम्म.
जितके मोठे ढग निघले आहेत इतके मोठे ढग मृग नक्षत्रातही नव्हते, जुलैमध्येही नव्हते, परतीच्या पावसामध्ये सुद्धा एवढे नव्हते इतके ढग आताच्या काळामध्ये निघले आहेत.
हो. हम्म.
पण वातावरणामध्ये गरमीची लेवल आपण पाहतोय वाढली आहे, पण एवढीही नाहीये की पाण्याच्या थेंबाची जाडी बनायची आहे अशा पद्धतीनं.
हम्म. हम्म. हो.
तर वातावरणामध्ये अजूनही फोडून सांगायचं म्हणलं हे जे वातावरण बनले आहे सोलापूरच्या काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा, राजूरमध्ये काल काल काही ठिकाणी पडला असं माहिती कळली आहे.
हम्म.
बीडमध्येही दोन चार ठिकाणी पेंडवणी पाऊस झालेला आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर, वैजापूर या भागातही काही ठिकाणी पेंडवणी पावसाचा संकेत आहे आजच्या डेटला सुद्धा.
हो. हम्म. हम्म.
सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी झडीसारखी संततधार लागू शकते, पण पाऊस हा पंचवीस टक्के कॅपॅसिटीचा आहे. तर काही ठिकाणी जोरदार सरी देखील कोसळू शकतात आणि वातावरण हे अजूनही चार पाच ते सहा तारखेपर्यंत कंटिन्यू आहे टप्प्याटप्प्याने, पण जो प्रभाव आहे तो गुरुवारपर्यंत अधिक प्रमाणात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एक दिवसाआड एक दिवसानंतर हे वातावरण कमी होऊन जाईल, नंतर थंडीची चाहूल देखील लागेल, अशा प्रकारे याचं स्वरूप आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
आता काही राज्यामध्ये जसे तमिळनाडू, आंध्र प्रदेश या भागामध्ये दोन तीन दिवसापासून मुसळधार पाऊस चालू आहे, तर तसेच महाराष्ट्रामध्ये या पावसाचा काही प्रादुर्भाव पाहण्यास मिळेल का?
हम्म. नक्कीच. कसं आहे, शेजारच्या भागांमध्ये पाऊस पडतो आहे, त्याचा इफेक्ट महाराष्ट्रावरतीही देखील होतो आहे, पण त्याचा इफेक्ट पाहायला मिळणार आहे, रिझल्ट मात्र त्या पद्धतीने येणार नाहीये.
हम्म. हम्म.
जेवढ्या ताकदीनं आज आभाळ उठलेला आपण पाहतोय, जितक्या ताकदीनं आभाळांची गर्दी आपण झालेली पाहतोय, दिवस सुद्धा दिसेनासा झालाय बऱ्याच ठिकाणी, पण त्या पद्धतीनं पाणी पडत नाही, गरमीची लेवल त्या पद्धतीने नाहीये.
हा. हो. हम्म.
आणि एवढंच होत असताना गुरुवारी म्हणजेच उद्यापासून जवळपास पाच तारखेपासून राज्यामध्ये आता सध्या राजस्थान, वाराणसी परिसर, लखनौ परिसर डब्ल्यू डी ची थंडी जी आहे ती प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे.
हो. हम्म. हम्म.
चौदा अंश, तेरा अंश, आठ अंश सेल्सिअस वरती दिल्लीपर्यंतचा पारा येऊन ठेपलेला आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये हा बदल तिथेही होणार आहे.
हा.
पण ह्या आठ नऊ तारखेनंतर राज्यामध्ये कडाक्याची थंडी पुन्हा एकदा पडू पाहते आहे, याची रिझल्ट माहिती सुद्धा आपण दिलेली आहे.
हम्म.
तर हे वातावरण गेल्याच्या नंतर ही थंडी देखील पडेल. आता तुमचा मेन प्रश्न होता की जवळच्या राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडतो आहे, जो जोरदार पडतो आहे.
हम्म. हो.
फेंगल नावाच्या चक्रीवादळाने तिकडे धुमाकूळ घातलेला आहे आणि चक्रीवादळ कुठल्याही राज्यात महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये होऊ द्या, त्याचा फरक प्रभाव, त्याचा रिझल्ट त्या पद्धतीने येतो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण आणलेलं बाष्प आणि त्या बाष्पासोबत असलेले सूक्ष्म कण आणि थंडीचा प्रादुर्भाव पाहता एवढा मोठा पाऊस महाराष्ट्रात होणार नाहीये.
हम्म.
जे आपण सातत्याने सांगत आलेलो आहे की मध्यम स्वरूपाचा आणि दहा पाच दहा पाच गावांना पेनवणीही पाऊस होईल अशा पद्धतीची कंडिशन आहे.
हम्म. हम्म.
पुढचे चार पाच दिवस असेच कधी मोकळी कधी ढगाळलेलं वातावरण असं सातत्यानं सात ते आठ तारखेपर्यंत चालणार आहे.
हम्म. हम्म.